भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पत्रक फाडल्याप्रकरणी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात मिरजेत भाजपची निदर्शने. मिरजेतील पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयासमोर आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भाजप व महायुतीकडून जोरदारपणे घोषणाबाजी करून निदर्शने करण्यात आली. महायुतीच्या वतीने आव्हाडांच्या पोस्टरला जोडे मारे आंदोलन करून जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यात आला. जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र असलेले पत्रक फाडल्याने देशातील समस्त आंबेडकर प्रेमी व जनतेचा अपमान केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिले, अशा महामानवांचा अपमान आव्हाड यांनी केला. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी तात्काळ आमदार जितेंद्र आव्हाड यांचा आमदारकीचा राजीनामा घेऊन तात्काळ पक्षातून हकालपट्टी करावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी माजी महापौर संगीता खोत, नगरसेवक गणेश माळी, नगरसेवक पांडुरंग कोरे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, प्रदेश सचिव जयगोंड कोरे, आरपीआयचे पोपट कांबळे, ईश्वर जनवाडे, शशिकांत वाघमोडे, ज्योती कांबळे, अनिल रसाळ, रवी मोरे, अनिता हरगे, विकास मोरे, रुपाली देसाई, महेश कोंडे, राजाभाऊ देसाई, मोहन वाटवे, रमेश मेंढे, राजू सन्नक्के, सूर्यकांत शिंगणे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
काल एका आंदोलनाच्या वेळी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ज्या पोस्टरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता ते पोस्टर आंदोलनामध्ये फाडलं आणि संपूर्ण देशाचा जो त्यांनी अपमान केलेला आहे तो अपमान कधीही भरून न निघणार आहे. त्यांनी माफी मागितली, पण अशा चुका करून देशाचा 140 कोटी जनतेचा अपमान आणि त्याचबरोबर ज्यांनी ह्या देशाला संविधान दिलं अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. ही मोठी चूक आहे. कधीही यांनी माफी मागितली तर ही चूक भरून न निघणारी आहे. परत त्यांनी अशा चुका करू नयेत आणि त्यांना ह्या गोष्टीची शिक्षा म्हणून त्यांचा तात्काळ त्यांनी राजीनामा द्यावा, तरच ह्या जनतेनं तुम्हाला कुठंतरी थोडीफार माफी मिळेल असं मला वाटतंय. अशा चुका आपण करत असताना वेळोवेळी तुम्ही चुका करता, माफी मागता, उद्या भविष्यात एखादा पुतळा फोडाल तुम्ही आणि माफी मागाल, हे अजिबात चालणार नाही. तर आमची सर्वांची मागणी आहे, आम्ही ह्या जितेंद्र आव्हाडचा निषेध करतोय, यांनी तातडीनं आपल्या पदाचा राजीनामा द्यावा.
चे संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटोचा फाडून जितेंद्र आव्हाडनं जे अपमान केलेला आहे, त्या मूर्खाला एवढं अक्कल नाही. हे देश पूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने लिहिलेल्या घटनेवर चालतंय आणि त्या घटनेत लिहिणाऱ्या व्यक्तीचा पोस्टर फाडतोय. म्हणून आम्ही सर्व रिपब्लिकन, भाजप, सर्व लोक एकत्र येऊन एवढंच शरद पवारला आमची मागणी आहे की तुम्ही खरंच या भारताचं राजकारण जर करत असशीला तर जितेंद्र आव्हाडचं तात्काळ पक्षातनं हकलपट्टी करून त्यांचा राजीनामा जर घेतला तर खरंच शरद पवारच्या पाठीशी बी आम्ही राहू, एवढंच विनंती बोलून इथं थांबतो.